नांदेड लोकसभा पोटनिवडणूक, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघांमधली सार्वत्रिक विधानसभा निवडणूक याच्यासाठीचं मतदान हे दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा हा हे मतदान करण्यासाठीचा वेळ आहे आणि यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस लाखांपेक्षा जास्त मतदार हे त्या दिवशी मतदान करण्यासाठी पात्र आहेत. त्या अनुषंगाने आपली सगळी तयारी ही झालेली आहे. एकूण पंधरा हजार आठशे शहाऐंशी कर्मचारी हे प्रत्यक्षपणे मतदान प्रक्रिया घडवून आणणार आहेत. त्यांच्यासोबत आठ हजार पेक्षा जास्त सुरक्षाकर्मी, ज्यामध्ये पोलीस, होमगार्ड, सीएपीएफ चे सगळे जवान येतात. त्याचबरोबर जवळपास पंचवीस ते तीस हजार इतर कर्मचारी, असं एकूण पन्नास हजार कर्मचारी या मतदान प्रक्रियेला सुरळीतपणे घडवून आणण्यासाठी हे कार्यरत असतात. यासाठी आवश्यक तेवढ्या सगळ्या ईव्हीएम मशीनच्या सुरक्षितपणे आणि पारदर्शकपणे आपण पोहोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे काही इतर सगळे निकष आहेत, सगळे निर्बंध आहेत, त्याविषयी सुद्धा आपण कारवाई करतो आहे. उमेदवारांना, राजकीय पक्षांना सुद्धा यात वेळोवेळी माहिती देण्यात आलेली आहे. तर या अनुषंगाने माझं सर्व मतदारांना आवाहन आहे की आपण वीस तारखेला निश्चितपणे येऊन मतदान करा. त्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा या आपण उपलब्ध केलेल्या आहेत. मतदान गतीनं व्हावं, सुरळीतपणे व्हावं यासाठी आपण विशेष प्रशिक्षण हे सगळ्या कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. आणि विशेषतः नांदेड लोकसभा क्षेत्रामध्ये आपल्याला एक आगळा वेगळा अनुभव मिळेल की दोनदा मतदान एकाच ठिकाणी करण्याचा, तर हा एक चांगला अनुभव घेण्यासाठी आपण निश्चितपणे दिनांक वीस तारखेला मतदान करावं. आपल्याकडे एपिक कार्ड असेल, मतदान ओळखपत्र, तर ते वापरावं. ते नसल्यास आपल्याकडे बारा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे कार्ड्स आहेत, फोटो आयडीज, त्याचा सुद्धा वापर होऊ शकतो. जसे की आधार कार्ड असेल, फोटो असलेले बँकेचे पासबुक असेल किंवा कामगार विभागाने दिलेले कार्ड असेल, नरेगाचं जॉब कार्ड असेल, असे बारा प्रकारचे वेगवेगळे कार्ड आपण वापरू शकतो. मात्र एपिक कार्ड हा आपला महत्त्वाचा पुरावा हा आपण जवळपास सगळ्याच मतदारांपर्यंत पोहोचवलेला आहे. एवढे सगळे जे परिश्रम चालतात त्या सगळ्यांमागचा हेतू हाच असतो की आपल्या सगळ्या मतदारांना मतदानासाठी संधी मिळावी आणि ही संधी आता आपल्या सगळ्यांना उपभोगायची आहे. आणि वीस तारखेला निश्चितपणे आपल्या सगळ्यांना नांदेड जिल्ह्याचं नाव रोशन करेल अशा प्रमाणामध्ये मतदान करायचं आहे.
सर, निवडणुकीचा प्रचार संपला म्हणजे काय झालं? काय करावं, काय करू नये?
सार्वजनिक प्रचार जो आहे तो दिनांक अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता आता संपलेला आहे. इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या सार्वजनिक सभा किंवा ज्याला आपण साध्या भाषेत म्हणतो की आता लाऊडस्पीकर कोणाला वापरता येणार नाही. त्याचप्रमाणे इतर अनेक निर्बंध आता इथून पुढे लागू होतील. विशेषतः एक नवीन सूचना यावेळेस जी मतदान आयोगाची आहे की मतदान केंद्राच्या बाहेर जे राजकीय पक्ष किंवा उमेदवार यांचे बूथ लागतात त्या ठिकाणी ते अत्यंत साधे बूथ असावे. कुठल्याही प्रकारचा ध्वज किंवा चिन्ह त्या ठिकाणी अलाउड नाही. याविषयी आपण सगळ्या पक्षांना आणि उमेदवारांना सुद्धा लेखीमध्ये कल्पना दिलेली आहे.
सर, मतदानाच्या दिवशी ईव्हीएम मशीन बंद पडली तर?
मतदानाच्या दिवशी ईव्हीएम मशीन ही बंद पडण्याची एक अतिशय कमी परंतु ती शक्यता असते आणि साधारण लोकसभेचाही आपला गेला अनुभव आहे की एक टक्क्यापर्यंत मशीनमध्ये रिप्लेसमेंट ही करावी लागते. त्यासाठी आवश्यक तेवढ्या रिझर्व्ह मशीन्स आणि त्याचं प्रशिक्षण सुद्धा आपण दिलेलं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मशीन रिप्लेसमेंट होते आणि नंतर त्याची आपण तपासणी करून तातडीनं मतदान सुरू करतो.
खरं तर निवडणूक आयोग आपल्याला दहा टक्के अतिरिक्त मशीन देत असतं की रिप्लेसमेंटसाठी जर लागेल तर, त्यामुळे मशीन बंद पडणे किंवा बदलावी लागणे ही काही फार वेगळी अशी गोष्ट नाही. मतदान यंत्र आहे ते शेवटी, आणि यंत्र म्हटल्यावर त्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. मुख्य हेतू आपला हा असतो की मतदान सुरळीतपणे झालं पाहिजे आणि त्यासाठी आवश्यक ती सगळी आपण काळजी आहे ती या दृष्टीने घेत आहे.
सर, नांदेड लोकसभा मतदारसंघात दोन वेळा मतदारांना मतदान करावं लागणार आहे, तर यामध्ये वेगळेपणा काय राहणार आहे? म्हणजे कलरच्या जे तुम्ही सांगितलं तर ते पुन्हा एकदा.
यामध्ये तो कलर कोड आहे तो निश्चित आहे की लोकसभेसाठी पांढऱ्या रंगाचा राहतो, म्हणजे लोकसभेचा जो मतपत्रिका बॅलेटमध्ये असेल ती पांढऱ्या रंगाची असेल, त्याचप्रमाणे ती स्लिप दिली जाईल ती पांढरी असेल आणि विधानसभेची गुलाबी असेल. आणि त्यामध्ये आपण सगळ्या आपल्या जे काही बी एल ओज असतील किंवा जे काही आपले मतदान कर्मचारी आहेत त्यांना आपण पूर्ण प्रशिक्षण दिलेलं आहे की आलेल्या मतदारांना दोन्हीही मतदान योग्य प्रकारे कसं करता येईल, त्यांचं कुठे तिथं गोंधळ उडणार नाही याविषयीची पूर्ण आपण माहिती देऊ. मतदारांना सुद्धा माझं आव्हान आहे की आपण बाहेर रांगेत असताना किंवा मतदान कक्षात प्रवेश करतानाच <coughs> सॉरी बाहेर जे डमी बॅलेट असतं त्याच्यावरती आपल्याला कोणाला मतदान करायचं ते आधीच बघून घ्या, म्हणजे आतमध्ये जाऊन आपल्याला शोधायला वेळ लागत नाही आणि अगदी काही सेकंदांमध्ये मतदान करून आपण बाहेर पडू शकतो.
सर, मतदान यंत्र फोडण्याचा अ, प्रकार मागच्या निवडणुकीमध्ये घडला होता, तर अशा प्रकारच्या संवेदनशील अ, मतदान केंद्रावर काय व्यवस्था आहे?
आपण पाच संवेदनशील मतदान केंद्रांवरती पूर्णतः तिथं सिक्युरिटीचं रिवॅम्पिंग केलेलं आहे. त्यांना क्रिटिकल घोषित करून आपण त्या ठिकाणी सी ए पी एफ देतोय, कंपल्सरी वेबकास्टिंग होत आहे आणि त्या ठिकाणी आपण निरीक्षकांच्या तर्फे सूक्ष्म निरीक्षक मायक्रो ऑब्झर्वर यांची सुद्धा नेमणूक करतो. जो मागच्या वेळेस जो प्रकार झाला होता त्या प्रकारामध्ये आपण गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्ती बराच काळ त्यांना कस्टडीमध्ये सुद्धा ठेवण्यात आलं होतं आणि अतिशय गंभीरपणे पोलिसाचा तपास करत आहे. लवकरच त्याच्यामध्ये चार्जशीट फाईल सुद्धा झालेली आहे आणि आता दोष सिद्ध करून शिक्षा देण्याकडे आपण वाटचाल करत आहोत. तर त्या अनुषंगाने कोणीही कायदा हाती घेऊ नये. आपल्याला जर कुठल्याही प्रकारचं म्हणणं असेल तर आपण प्रशासनाकडे येऊन मांडू शकता, मात्र अशा प्रकारे कोणीही निषेध व्यक्त करणे किंवा मतदानावर बहिष्कारचे बराचदा प्रकार होतात, तर त्यांनाही आमचं हेच आव्हान आहे की आपण अशा प्रकारचे विषय न करता प्रशासनाला त्यामध्ये सहकार्य करावं.
सर, पोलिंग पार्ट्या रवाना झाल्या आहेत, आपल्याकडे काही दुर्गम भाग आहेत तर कधी निघणार आहेत?
पोलिंग पार्टीज आपल्या सगळ्या उद्या दुपारी म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी निघतील. दुर्गम भाग जरी असला तरी आपण तिथं टेस्ट रन घेतलेली आहे. आपलं सगळ्यात लांबचं मतदान केंद्र आहे ते वाघदरी आहे, किनवट मतदारसंघातलं. त्या ठिकाणी सुद्धा जी पोलिंग पार्टी आहे ती उद्या दुपारी रवाना होईल.